ये ग गांडगापुरात देव आलं रातुरात ग रात. सई बाई ग बाई देवाल रातुरात. अनुसयाचं सतव गारचा केला भात ग भात. सई बाई ग बाई गारचा केला भात. ये ग गांडगापुरात जोगी कशी याला आलं ग आलं. सई बाई ग बाई जोगी कशी याला आलं. अनुसयाचं सतव इन लान लान केलं ग केलं. सई बाई ग बाई इन लान लान केलं. ये ग गांडगापुरात जोगी कुठं ग राहील राहील. सई बाई ग बाई जोगी कुठं ग राहील. हे ग लहान लहान बाळ इन डोळ्यानं पाहिलं पाहिलं. सई बाई ग बाई इन डोळ्यानं पाहिलं. हे ग गांडगापुरात जोगी आलं ते उन्हात उन्हात. सई बाई ग बाई जोगी आलं ते उन्हात. अनुसयाचं सतव शाल गुंडाळी उन्हात उन्हात. सई बाई ग बाई शाल गुंडाळी उन्हात.